नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण उपवास स्पेशल आज बटाटा पुरी करणार आहे आणि बटाट्याची भाजी करणार आहे. तर याआधी पण चॅनलवरती भरपूर असे आपण उपवासाचे पदार्थ केलेत, तर तुम्ही चॅनलला नक्की जाऊन भेट द्या. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. इथे 2 बटाटे उकडून चांगले मॅश करून घेतलेले आहेत किंवा खिसणीवरती तुम्ही खिसून घेऊ शकता. त्याच्यातल्या गाठी फक्त सगळ्या मोडून घ्यायच्या. याच्यात 1 वाटी आपण राजगिरा पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी वरीचं पीठ घातलेलं आहे म्हणजे भगर पीठ, आणि अर्धी वाटी आपण साबुदाणा पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि 4 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरा आपण बारीक केलेला आहे. तुम्ही याच्यात लाल तिखट पण वापरू शकता, कोथिंबीर वापरू शकता. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. आणि मळायला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं आपण आता कोमट करून घेतलेलं आहे पाणी. छानपैकी आपण घट्ट एकदम मळून घेऊया. कोमट पाणी केलेलं आहे आपण, म्हणजे जरा थोडासा चिकटपणा येतो पिठाला, गव्हाच्या पिठासारखा, म्हणजे आपल्याला पुरी करता येते. तर आता आपलं पीठ मळून झाले, तुम्ही बघू शकता. आता आपण याला झाकून ठेवूया 10 मिनटं. पाणी तर आपल्याला अर्धा ग्लास फक्त लागला पीठ मळण्यासाठी. तर आपण आता झाकून ठेवूया आणि बटाटा भाजी करून घेऊया. तर कढईत आपण 3 चमचे तेल टाकलेले आहे किंवा 2 चमचे तेल टाका, तूप टाका, काही टाका तुम्हाला आवडेल ते. तर याच्यात आपण 3 हिरवी मिरची फक्त बारीक केलेली आहे आणि 1 चमचा जिरे. तर आता 1 मिनिटभर परतून घेऊ. याच्यात मी उकडलेले 4 बटाटे घेतले, फोडी करून घेतले. चवीनुसार मीठ. तुम्ही कच्चा बटाटा पण आपण खिसून घ्यायचा ना, असाच बटाटा करू शकता, मस्त लागतो एकदम. तर आता हे 2 ते 3 मिनिट आपण असंच ठेवूया गॅसवरती. जर पातळ पाहिजे तर याच्यात पाणी टाका. तुम्ही वरीचा भात शिजवला की त्याच्याबरोबर खायला, किंवा मिसळ केली की त्याच्याबरोबर रस्सा खायला मस्त लागतं एकदम. भाकरीबरोबर, उपासाची भाकरी करायची त्याच्याबरोबर चुरून खायचा बटाटा पातळ हा.
तर आता आपला बटाटा झालेला आहे आणि याच्यावरती आपण 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि मिक्स करूया. तर आपला आता उपवासाचा बटाटा तयार झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि पुरी करायला घेऊया. तर आता 10 मिनटं झालेली आहे. तर आता आपण छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही करू शकता किंवा चपाती लाटून घ्यायची. पिठी लावायला आपण राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे किंवा तुम्ही ह्याचं वरीचं पण घेऊ शकता, शाबूस तांदळाचं पण घेऊ शकता पीठ. तर आता आपण ही लाटून घेऊया. तर आपण लाटून घेतलेलं आहे आणि डब्याच्या साहाय्याने आपण पुरी काढूया. बघू शकता तुम्ही, छान पुऱ्या झाल्यात आपल्या. तर आपण अशाच करून घेऊया आणि परत नंतर ना तळायला घेऊया किंवा तुम्ही करत करत सुद्धा तळल्या तरी चालेल. आपण 2 ते 3 चपात्या अशा करून घेऊया आणि तळायला घेऊया. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण गॅस मध्यम केलेला आहे. तुम्ही या पुऱ्या बटाटाबरोबर, चटणीबरोबर, ठेच्याबरोबर किंवा गोड लोणचं, दही कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागते. बघू शकता खूप छान. तर पुऱ्या छान फुगतायत. तर आता तळून झाली आहे पुरी. तर आपण याच पद्धतीने आपण आता सगळ्या तळून घेऊया. छान आपली उपवासाची पुरी आणि बटाटा दही तयार झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली होती. Thank you.